हाय हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 23 तारीख आणि शुक्रवार. तर आम्ही जातोय बाहेर, म्हणजे Pune मध्ये जी आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा होत आहे ना, तर त्याचा आज शेवटचा दिवस आहे, तर तोच आम्ही बघण्यासाठी चाललेलो आहोत. मिस्टर सकाळी गेले होते मुंबईला, तर ते वापस आलेत आणि मग त्यांनी पण येत आहेत आणि मी पण इकडून जाते. तर चला मग बघूयात कसं होतंय काय नाही ते. मी तर काय पहिल्यांदाच बघणार आहे आंतरराष्ट्रीय स्पर्धा आणि ती पण आपल्या Pune त होते म्हणून बघायला भेटणार आहे, नाहीतर दुसऱ्या कोणत्या शहरात किंवा गावात असती तर काय बघायला भेटलं नसतं. जर इथंच आहे तर आपण बघायला जाऊ शकतो ना. आणि काल तर आमच्या घराच्या जवळच होतं, पण तिकडं काय मी जाऊ शकले नाही कारण मिस्टर नव्हते काल घरी. तर आज पण जवळच आहे, खूप काही लांब नाहीये, तरी पण म्हणलं चला जाऊयात, आज शेवटचा दिवस आहे, गेलं तर पाहिजेच ना, म्हणून जातोय आणि बघायला पण भेटतंय काय होतंय काय नाही ते. आणि म्हणजे आज तर ना सगळी अख्खी गर्दी असणार आहे रोडवर, सगळीकडचे रस्ते बंद केलेले आहेत, आज फुल ऑन गर्दी असणार आहे. आणि सगळ्या शाळांना Pune मधल्या ना सगळ्या शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळं सगळे जे आहेत ना ते सगळेच जण बघायला जातात आज. तर चला मग आपण पण जाऊयात. आणि इकडे महिला पण रेडी केलंय. इकडे बघ तू काय करती, काय करते तू? चल यायचं तुला पप्पाकडे, चल मी चालले. तर चला मग, आणि तुम्हाला पण दाखवते कसं होतंय काय नाही ते. मग काय करते तू? तू काय करते? चुप चुप चुप, सगळ्याला चुप करते का काय तू?
गर्दी केवढी झाली?
तिथून तिथून ब्रिज वर बघा, त्या त्या समोरच्या अख्खा भरलाय.
कोणत्या? हा.
अर्धा तास.
या गाडी पण पार्टिसिपेट होतं नाही गो.
आलीस नाही मग आई कुठं आली तू? काय बघायला आलीस?
कुठं आलीस तू रेस बघायला? भाऊ रेस बघायला आलास का तू?
बघल की आता.
बघ ना बाबा मग.
बघल ना तुला करायची का रेस?
अरे त्या काका त्यांचा मुलगा बसलेला.
ये ना साईडला. सायकल नाही तुम्हाला.
तर फायनली आता घरी आलेलो आहोत. किती 4 वाजलेत. तर बघून झालं, मला माहीनं काही नीट बघूच दिलं नाही. तिनं रोडवर पळायला लागली होती, म्हणजे एका रोडनी ती लोकं जायला लागली होती आणि दुसरा रोड रिकामा होता. आम्ही दुसऱ्या रोडच्या बाजूने थांबलो होतो, कारण तिकडे जास्त गर्दी नव्हती त्याच्यामुळं. आणि त्याच्यामुळे माहीनं मला काय बघूच दिलं नाही नीट, तिच्याकडे लक्ष द्यावं लागत होतं. मिस्टरांनी व्हिडिओ काढले, म्हणजे बघितलं मी पण, पण एवढं व्यवस्थित नाही मी बघितलं. ह्या पुरीनं ही पोरगी सगळा गोंधळ करती, ही आगाऊ गाबडी. तर चला आता त्याला झोप होते, कारण ती झोपीला आली, तिची झोप झालेली नाहीये म्हणून. जाताना आम्ही बसने गेलो होतो, बसमध्ये तिनं झोपायला लागली होती.